Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दलच्या आणि शैक्षणिक घडामोडीचे ऑथेंटिक आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळेल. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या शिक्षक भरतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या होणं गरजेचं आहे. सर्वात आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की काही लोकांचा टॅप उपलब्ध करून त्यांना प्रेफरन्स त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे, हे एक त्याच्यामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे संस्थेची जे एकास दहा प्रमाणे जो रेशो होता त्यामध्ये शासनाने एक परिपत्रक काढलं होतं आणि तो रेशो त्यांनी एकास तीन याप्रमाणे केलेला होता. मग ते केल्यानंतर त्या ठिकाणी काही संस्था चालक हे कोर्टामध्ये गेले. नागपूर खंडपीठामध्ये ती पिटिशनसुद्धा सुरू आहे आणि त्या पिटिशनमुळं अनेक संस्था ज्या पवित्र पोर्टलला लॉग इन करण्यास लॉग इन करण्यासाठी मागे पुढे बघत आहेत, कारण त्यांना असं वाटतं की जर एकाच दहा दिलं तर त्यांच्याकडे उमेदवार जास्त येतील, उमेदवार जास्त आले की त्या ठिकाणी कुठेतरी आर्थिक त्यांना व्यवहार करता येतील. तर या दृष्टिकोनातून अनेक संस्थाचालक हे पोर्टलला त्या ठिकाणी उमेदवार देत नाहीत किंवा जाहिराती देत नाही, सॉरी जाहिराती देत नाहीत. तसं पाहिलं तर अनेक संस्थेने त्या ठिकाणी जाहिराती अपलोड केलेल्या आहेत, जाहिराती अपलोड करण्याचं काम सुरू आहे. परंतु आता हा जो निर्णय होता तो निर्णय आता टिकणार टिकला असता का, तर याचं कारण असं आहे की तो टिकला नसता. याचं कारण असं आहे की सेवा शाळा जो स्कूल ट्रिब्युनल आहे म्हणजे शाळा शर्ती नियमावली जी आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि एकोणी एकोणीसशे सत्याहत्तरची, तर त्यामध्ये बदल होणं हा खूप महत्त्वाचा होता. आणि त्यामध्ये बदल झाल्यानंतरच म्हणजे त्या नियमावलीमध्ये बदल झाला तरच त्यांना एकास तीन हा जो रेशो आहे गव्हर्नमेंटने दिलेला तो रेशो त्यांना त्या ठिकाणी फॉलो करता आला असता किंवा कोर्टा म्हणजे त्यांनी जरी कोर्टामध्ये गेले तरी ते टिकला नसतं. त्या ठिकाणी ते आता जे कोर्टात गेलेले आहेत पण त्यांनी संस्थेला यामध्ये घेण्यासंदर्भातले महत्त्वाचे अधिकार आहेत असं त्या ठिकाणी कोर्टामध्ये मांडलं होतं. संघटनेने सुद्धा नागपूर खंडपीठामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जी पिटिशन आम्ही फाईल केली होती, इंटरव्हेशन केलं होतं, त्या ठिकाणी आम्ही सुद्धा विद्यार्थ्यांची बाजू मांडली आणि पवित्र पोर्टलमध्ये सतराच्या अनेक संस्था त्या ठिकाणी आल्या. म्हणजे तो निर्णय जो दिला होता हायकोर्टाने की पवित्रमधूनच ही भरती होईल, तर त्यावेळेस सुद्धा संघटनेने इंटरव्हेशन करून विद्यार्थ्यांच्या भूमिका मांडल्या होत्या आणि संस्थाचालकांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आम्ही लढलो होतो, त्या तिथेही आम्हाला यश आलेलं होतं. आता विषय होता त्यावेळेस तर मी तुम्हाला सांगितलं, परंतु विषय आता आजचा आलेला आहे, कारण त्या लोकांनी कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेलं आहे नागपूर खंडपीठामध्ये आणि नागपूर खंडपीठामध्ये पिटिशन दाखल केल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी कुठला दाखला दिलेला आहे तर एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीचा जो कलम सोळा टू सी सेक्शन टू सीमध्ये सांगितलेलं आहे की जे त्यांना जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारामध्ये एकास दहा जो रेशो दिलेला आहे त्या रेशोमध्ये आता सरकारकडनं बदल करण्याची तयारी सुरू झालेली आहे आणि तो जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये बदल करणं अपेक्षित होतं. मागच्या वेळेस आम्ही माननीय मंत्री महोदयाला सांगितलं होतं, याही वेळेस त्या गोष्टी मांडलेल्या होत्या. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की प्रशासनाने जे पत्रक काढलेलं होतं आता त्या नुसतं पत्रकावरच नाही तर पुढील आठवड्यामध्ये तो जो नियम आहे त्या नियमामध्ये ते बदल होणार आहे आणि त्याच्यामध्ये राज्यपालांच्या हस्ते सॉरी राज्यपालांच्या स्वाक्षरीने तो जो कायदा होतो तर त्या कायद्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. त्यामुळं ती जी एकास तीन याप्रमाणे जो रेशो दिलेला आहे माननीय मंत्री महोदयाने किंवा प्रशासन शालेय शिक्षण विभागाने, तर तो जर कायदा झाला तर त्या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्हली मुलांसाठी पॉझिटिव्हली आहे, आपल्या उमेदवारांसाठी पॉझिटिव्हली आहे, कारण एकास तीन गेल्यानंतर त्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार होणार नाहीत आणि तो निर्णय हा सर्वांच्या फायद्याचा होता आणि तो निर्णय जो गव्हर्नमेंटने घेतला तो फायद्याचाच निर्णय होता आणि आता त्यामध्ये नियमावलीमध्ये ते बदल करताय, कायद्यामध्ये बदल करताय आणि पुढील आठवड्यामध्ये त्याची अधिसूचना ही जारी केल्या जाईल, त्याचं नोटिफिकेशन येईल, जास्तीत जास्त एक आठवड्यामध्ये त्याची अधिसूचना येईल. त्यामुळं जरी ते कोर्टामध्ये पिटिशन असलं तरी त्या पिटिशनमध्ये आता संस्थाचालकांना काहीच करता येणार नाही. त्यामुळे इथून पुढे एकास तीन की एकास दहा यावर जे आपल्यामध्ये द्विधा मनस्थितीमध्ये अनेक उमेदवार होते की परत ही कोर्टामध्ये जर लांबली तर आता असं काही होणार नाही, कारण ती त्यामध्ये कायद्यामध्येच बदल होणार आहे आणि कायद्यामध्ये जर बदल झाला तर त्या ठिकाणी संस्थाचालकाला सुद्धा काही करता येणार नाही. ही आपल्यासाठी एक जमेची बाजू आहे आणि तो निर्णय येत्या पुढील आठवड्यामध्ये शंभर टक्के होण्याचे त्या ठिकाणी चान्सेस आहे. त्यामुळं जे कोर्टाला कोर्टामध्ये जे प्रशासनाला मांडायचं होतं ॲफिडेव्हिट करून तर त्या त्यामध्ये आता शासनानेच तो नियम बदललेला आहे आणि तो नियम बदल्याची कारवाई मंत्रालय स्तरावरती सुरू आहे. त्यामुळं हा जो काही निर्णय होता तो निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे एकास तीन जे उमेदवार आहेत यापुढे आता एकास तीन उमेदवार भेटतील आणि सर्वसामान्य जे उमेदवार असतील किंवा गुणवत्ताधारक उमेदवार असतील त्या ठिकाणी पैसा हा संस्थेमध्ये चाल म्हणजे हे होणार नाही, त्या ठिकाणी चालणार नाही. हे खूप महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी प्रशासनाने घेतलेला आहे.
त्या ठिकाणी दुसरी एक आणि दुसरा एक निर्णय जो काल तुम्ही सर्वांनी बघितला असेल की प्रत्येक जिल्हा परिषदेला तर याआधीच पोर्टलला जागा अपलोड करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, परंतु चार तारखेला आजच म्हणजे उपसंचालक कार्यालय नाशिक यांनी सुद्धा महानगरपालिका किंवा तिथले ज्या आस्थापना आहेत त्यांना आजच पोर्टलला जाहिराती देण्यासंदर्भातली कारवाई पूर्ण करा अशा असं जे पत्रक आहे हे काल परवा त्या ठिकाणी व्हायरल झालेलं होतं. आणि एक गोष्ट आहे की जागा अपलोडिंगचं काम सुरू आहे सध्या. आता अनेक जण असं म्हणताय की नेमकं प्रेफरन्स कधी येणार आहेत, कारण प्रेफरन्स केव्हा सुरू होतील, जाहिराती केव्हा येतील हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं एक निश्चित सांगू इच्छितो मित्रांनो की दहा तारखेच्या आत कुठलेही प्रेफरन्स येणार नाही. दहा तारखेच्या नंतरच त्या ठिकाणी प्रेफरन्स देण्याची कारवाई सुरू होईल, कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या प्रशासन स्तरावरती त्याचा निर्णय घेण्यासंदर्भातली कारवाई सुरू आहे. जसं नियमावली जी आहे, नियमावली अजून आली नाही, तर ती नियमावली असेल की कशा पद्धतीने ती नियमावली असणार आहे, तर या ज्या बाबी आहेत या येत्या काळामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये यायला सुरुवात होईल आणि त्यामध्ये आपल्याला प्रेफरन्स सुद्धा जे आहेत ते दहा तारखेच्या नंतरच त्या ठिकाणी येणार. दहा तारखेच्या आधी कुठलेही प्रेफरन्स आपल्याला उपलब्ध होणार नाही. काही बाबी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेल्या होत्या आणि आताही सांगतो की दहापर्यंत प्रेफरन्स आपल्याला मिळणारच नाही. दहाच्या नंतर मला वाटतं दहा तारीख ही संस्थेची सुद्धा शेवटची तारीख आहे त्यांना लॉग इन करण्यासाठी, असं मला कळलंय. त्याबद्दलची माहिती घेऊन मी तुम्हाला कळवेल, पण एक निश्चित आहे की दहा तारखेपर्यंत कुठलेच प्रेफरन्स येणार नाही. पुढची एक महत्त्वाची माहिती, अजून एक महत्त्वाची माहिती ती उद्या त्याबद्दलची स्पष्टता घेतल्यानंतर मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. शिक्षक भरतीच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.